36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे महाराष्ट्र पोलिसांचं ब्रीदवाक्य सार्थ करत फिर्यादी यांना मुद्देमाल प्रदान कार्यक्रम संपन्न झालाय. नाशिक शहरात चोरीस गेलेला मुद्देमाल मूळ फिर्यादी यांना परत करण्यासाठी नाशिकरोड पोलीस ठाण्यामध्ये मुद्देमाल प्रदान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बुधवारी 14 एप्रिल रोजी नाशिकरोड पोलीस ठाण्यामध्ये दारणा हॉलमध्ये पोलीस आयुक्तांच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या हस्ते हा मुद्देमाल प्रदान कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे उपस्थित होते. परिमंडळ 2 अंतर्गत असलेल्या एकूण 6 पोलीस ठाणे हद्दीमध्ये चोरी गेलेला मुद्देमाल मूळ मालकांना परत करण्यात आलाय. अंबड, सातपूर, इंदिरानगर, नाशिकरोड उपनगर, देवळाली कॅम्प या पोलीस ठाणे हद्दीमध्ये चोरीस गेलेला मुद्देमाल मूळ मालकांना परत मिळाल्यामुळे फिर्यादी नागरिकांनी पोलीस आयुक्तांचे आभार मानले. नागरिकांची एखादी वस्तू चोरीस गेली की त्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. चोरीस गेलेला मुद्देमाल परत मिळणार की नाही याबाबत साशंकता असतेच, शिवाय मी फिर्याद करावी की नाही याबाबत अनेकांच्या घरच्यांमध्ये दुमत असते. पण पोलिसांनी चोरांचा बंदोबस्त करून एवढ्या मोठ्या प्रमाणात नागरिकांचा मुद्देमाल परत मिळाल्यामुळे नागरिकांनी पोलिसांचे आभार मानलेत. यावेळी 6 पोलीस ठाणे हद्दीतील जप्त केलेले एकूण 95,30,600 रुपयांचे 75 फिर्यादींना मुद्देमाल यावेळी परत करण्यात आलाय. यामध्ये सोन्याचे दागिने, मोटारसायकल, TV, laptop, मंदिरांची मूर्ती आदी चोरीस गेलेला मुद्देमाल जप्त करून मूळ फिर्यादींना परत करण्यात आलाय. यामध्ये सातपूर येथील 6,38,209 रुपये, इंदिरानगरमध्ये 14,37,214, अंबड येथे 10,87,880, तर नाशिकरोड येथे 28,22,758 रुपये, देवळाली कॅम्प येथे 6,52,540, तर उपनगर येथे 29,22,000 या 6 पोलीस ठाणे हद्दीतील एकूण 95,30,600 रुपयांचा मुद्देमाल परत करण्यात आला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी केलेल्या कामगिरीबद्दल कौतुक केले.
थोडक्या वेळामध्ये आमच्या गुन्ह्याची उकल करून आमचा मुद्देमाल परत मिळवून दिला, याबद्दल सर्वांचे फार फार अभिनंदन, फार फार धन्यवाद. आता जी आमची केस आहे ती केसचा लवकर निकाल लागून शेवटचं अगदी काम थोडं राहिलेलं आहे ते आपल्याकडनं निश्चितपणे पूर्ण होईल आणि आम्हाला पूर्ण समाधान मिळेल, याबद्दल आपला धन्यवाद देतो. फार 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 धन्यवाद.
शेळके सरांच्या टीमनी, गणेश.
शेळके सरांच्या टीमनी, सगळ्यांनी मला व्यवस्थित सपोर्ट करून 5 महिन्याच्या आत सगळं हे मदत केली. त्यांचे सगळ्यांचे आभार. रामदास सरांचे प्रथम, आपल्या वडिलांसारखं त्यांनी मला खूप हे केलं. या सिस्टीममध्ये अशा सरांची गरज आहे सर, कारण मला नाही का जेवढा जेवढा मी रिलेटिव्हला सांगितलं ना की नाही नाही, पोलीस लोक असेच असतात, मदत नाही करत म्हणे, तुला असेच चकरा मारायला लावतील म्हणे. मी एवढी रडायचे ना सर, रात्रंदिवस मी रडतच बसायचे. ते मला ओरडायचे, झोप तू वेडी होशील म्हणे, सोनं गेलं तर जाऊ दे जाऊ दे म्हणे, माझं सोनं खरं तू ये म्हणे, जाऊ दे मी कमवून पैशांनी निघल म्हणे सोनं परत. पण नाही सर, सर माझे मिस्टर खूप शून्य.
हमारा दोस्त, सच्ची बात बताता हूँ, कानून एक दोस्त हम लोग पढ़ते हैं, बट पहली बार मैंने देखा है। मेरे घर में पहुंच गया और मेरे को क्या क्या जरूरत है, मेरा परिवार का क्या ताकत देने का, ये सब कुछ उन लोग किया। I really appreciate Devlali police station, इतना मेरे लिए किया, इतना मेरे लिए किया। और सच में बोलता हूँ, उनको मेरे परिवार में एक का रख दिया और स्पेशली सब लोगों को, बट एक व्यक्ति को मैं बहुत मिस करता हूँ, मिस्टर कुंदन सोनावन साहब। और कारण क्या है ना, मेरा बीवी को एक बहन जैसा बन गया। अब क्यों, वही सबसे ज्यादा डरा हुआ था और रोज साहब घर में आता था, फोन कॉल करता था, बोलता था, देख लीजिए, आपके लिए हम सब देवलाली पुलिस स्टेशन में आपके लिए खड़े हैं। इतना अच्छी तरीके से उन्होंने हम लोग को हिम्मत दे के खड़े हुआ और उनको मृत्यु मेरे को एक भाई तो मैंने मिस कर दिया ऐसा लगता है। चलेगा वो। रियली मैं देवलाली पुलिस स्टेशन को thank you बोलना चाहता हूं। और उन लोग किया ना, एक मूवी के जैसा लगा मेरे को। मैं एफआईआर फाइल किया, 10 मिनट में सब आरोपी को पकड़ लिया, तो इतना फास्ट। तो मैंने सुना था Mumbai police is number 1, but मैं तो बोलता हूँ Devlali police was number 1। Really I appreciate really for that. Okay, but मैं आप लोग को एक विनती, मिच्छामी दुक्कड़म पहले ही बोल देता हूँ, मेरा शब्द में गलत है तो प्लीज माफ कर दीजिए। मैं बोल सकता है, एक थोड़ा कठिन बात है, मैं बोल सकता है क्या मैडम? ये आरोपी को हम लोग पकड़ लिया। वेरी।
ज्या लोकांनी मला या वयात माझे एवढे महागा मोलाचे माझ्या मिस्टरांच्या आठवणीचे दागिने मला परत दिलेत, याबद्दल मी त्यांना खूप खूप आभार मानते त्यांचे. मला वाट बघायला लागेल, हे करेल एकदा नेवर असा मी विचार करत होते, पण माझ्या प्रयत्नांना आणि आपल्या सगळ्यांच्या कष्टाला, धडपडीला यश आलं. माझे सहकारी म्हणून आज माझ्याबरोबर आलेले वडगावकर सर म्हणून आहेत, सांगळे साहेब म्हणून शेजारचे आहेत माझे, त्या सगळ्यांनी मला खूप धीर दिला.
महत्त्वाची गोष्ट, मोनिकाताईंनी मला कौतुक दिला, मिळणार पण मॅडम, काळजी नका करू. त्यामुळे मी निश्चिंत झाले. की नंतर एक 3 महिने मी टेन्शनमध्ये होते. डॉक्टरने मला सांगितलं तुमची शुगर वाढली, आम्ही काय करू शकत नाही, पण माझी शुगर कमी करण्याचं काम आपल्यासारख्या सहकार्याने केलं. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे धन्यवाद मानते आणि यापुढेही अशीच आमच्यासारख्या वृद्ध लोकांना मदत करा आम्हाला, त्यांना आम्हाला.
Zone 2, DCP zone 2 व त्यांचे सर्व सिनियर PI यांनी मागच्या काही महिन्यांमध्ये जे गुन्हे डिटेक्ट केलेले आहेत आणि जो मुद्देमाल रिकवर केलेला आहे, तर मुद्देमालाचा रिटर्न ऑफ प्रॉपर्टी म्हणजे जे फिर्यादी आहेत त्यांना हा मुद्देमाल परत देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आणि साधारण 1 कोटी रुपयाचा मुद्देमाल, मग त्याच्यामध्ये कॅश आहे, सोने चांदीचे दागिने आहेत, त्याचबरोबर मंदिरातून चोरी झालेले काही मुकुट आहेत, त्याचबरोबर काही व्हेकल्स आहेत, टू व्हीलर, फोर व्हीलर, की जे नाशिक शहरातून चोरी होऊन आम्ही रिकवर केलेले आहेत नाशिक पोलिसांनी. तर हे आज आम्ही एक 75 फिर्यादींना तो मुद्देमाल परत केलेला आहे आणि त्याबद्दल DCP zone 2 व सर्व झोन 2मधील सिनियर PI हे नाशिक पोलीसमध्ये कार्यरत असलेले यांचं मी अभिनंदन करतो.
सर, नाशिक रोड पोलीस स्टेशनमध्ये मोठी कारवाई आली. 20,22,000चा मुद्देमाल त्यांनी हस्तगत केला आणि तो वाटप पण केला. त्यांना काही रिवॉर्ड अवॉर्ड देणार का सर?
आमच्याकडे डिटेक्शन झाल्यावर आम्ही त्यांना CP ऑफिसला बोलवून घेतो, एकतर क्राईम मीटिंगमध्ये त्या ठिकाणी सत्कार करतो आणि जे सर्व डिटेक्शन झालेले आहेत त्या सर्व डिटेक्शन्समध्ये सिनियर PI त्यांचे डिटेक्शन्स पुटअप करतात आणि प्रत्येकाला रिवॉर्ड आपण नाशिक पोलीसमध्ये देतो.
सर, जसं आता जे पीडित व्यक्तीने नाशिक पोलीस दलाचे आभार व्यक्त केले, त्यांचा मुद्देमाल परत मिळाला, परंतु त्याच बाजूला दुसऱ्या बाजूला असं आहे की आरोपी 7 दिवसात 10 दिवसात सुटतो. जे पोलीस आपलं काम करतात, कायदा कुठेतरी काही बाकी इतर गोष्टी कमी पडतात, याबद्दल काय उपाययोजना करता येऊ शकतात?
ज्या फिर्यादींनी आमचे आभार मानले आणि आम्हाला शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले, तर त्यांचं मी खरोखर आभार मानतो. आणि माझे जे नाशिक पोलीसमधील सर्व अधिकारी अंमलदार त्यांनी मेहनत करून हा आजचा प्रसंग आणि आजचा सोहळा यशस्वी केला, त्यांचे मी खूप आभार मानतो. आणि आपण जे काही बेलमधलं जे बद्दल जे म्हणालात तर ते पोलीस विभाग त्यांच्या परीने जे काही करताय ते आम्ही करतो. काही गोष्टी ज्या पोलीस विभागाच्या अखत्यारीतील नाही त्याबद्दल या ठिकाणी बोलणं योग्य राहणार.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.